स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123.
नेरळजवळील दामत गावात रायगड जिल्हा परिषदेच्या जुन्या उर्दू शाळेच्या नूतनीकरणासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर करून दिला. तर दामत गावातील अंतर्गत रस्त्यासाठी 25 लाखांचा भरीव निधी मंजूर करून नुकताच या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या उपस्थितीत पार पडलाय. दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी मतदारसंघातील राजकारण्यांवर जोरदार टीका केली आहे. 1947 साली देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु 112 वर्ष जुन्या असलेल्या या शाळेचं काम करणं मतदारसंघातील राजकारण्यांना जमलं नाही. त्या शाळेचं भूमिपूजन आज इथं आपण करत आहोत, असं म्हणत मतदारसंघातील राजकारण्यांना थोरवे यांनी टोला लगावलाय. तर भडवळ दामत गाव रस्त्याची झालेली दुरवस्था यामुळे अंतर्गत रस्त्यासाठी देखील आमदार महेंद्र थोरवे यांनी पुढाकार घेऊन निधी मंजूर केल्यानं आज दामत गावातील ग्रामस्थांनी आमदार महेंद्र थोरवे यांचे अनोख्या पद्धतीनं गावात स्वागत केलं. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी थोरवे यांच्यावर पुष्पवृष्टी करत तरुणांनी आमदार महेंद्र थोरवे यांचं स्वागत केलं होतं. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना घोळक्यात पकडून फोटो काढण्यासाठी, हात मिळवण्यासाठी झुंबड केली होती. लहान मुलांच्या या उत्साहानं आमदार थोरवे यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. ग्रामस्थ आणि ज्येष्ठ नागरिकांनी देखील थोरवे यांना भेटून आशीर्वाद दिला. यावेळी आमदार थोरवे यांनी व्यासपीठावरून मार्गदर्शन करत असताना शाळेचे भूमिपूजन होत असताना हे माझे आणि कुटुंबाचं भाग्य असेल म्हणून हे काम माझ्या हातून झालंय असं म्हटलंय. तर याही पुढे थोरवे यांनी सर्व धर्म समभाव या मताचा मी आहे, सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन जाणं, विकासाचा समतोल राखण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणूनच 2024च्या विधानसभा निवडणुकीत मी निवडून आलोय. आज ममदापूर येथील उर्दू शाळेला 1 कोटी निधी दिला, खोपोली खालापूर येथील शाळेला भरीव निधी दिला. आम्ही समाज हितासाठी हे कार्य केलं असून उर्दू शाळेतील प्रत्येक विद्यार्थी हा भारताचा उत्तम नागरिक घडला पाहिजे म्हणून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. यावेळी थोरवे यांनी आपल्या खास अंदाजात शेरोशायरी देखील केली आहे. जिंदगी जिंदा दिली का नाम है, मुर्दा दिल क्या खाक जिया करते हैं, ना पूछो जमाने से क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है की हम हिंदुस्तानी है, असं म्हणताच ग्रामस्थांनी आणि विद्यार्थ्यांनी एकच टाळ्यांचा कडकडाट केला आणि थोरवेंना दाद दिली. यावेळी आमदार थोरवे यांनी मात्र मतदारसंघातील राजकीय नेत्यांचा चांगलाच खरपूस समाचार घेतलाय.
आणि आज मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय, सगळे बुजुर्ग माझे सगळे दामत गावातील ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत.
देशाला स्वातंत्र्य मिळालं 1947ला, परंतु आज 112 वर्षाची जुनी असणारी ही उर्दू शाळा आतापर्यंतच्या या मतदारसंघातील असणाऱ्या राजकारण्यांना कधीही जाग आली नाही. ती शाळा आज या ठिकाणी भूमिपूजन करत आहे. 112 वर्षानंतर माझ्या कुटुंबाचं, आमचं सर्वांचं भाग्य असेल म्हणून ते आमच्या हस्ते त्याचं भूमिपूजन कदाचित होणार असेल. आणि म्हणून आज त्यांच्या असणारी शाळा, उर्दू शाळा, त्या ठिकाणी सुद्धा 1 कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे. ती सुद्धा उर्दू शाळेचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्याच्यानंतर तुम्ही हाळला गेलात खालापूरमध्ये, तर त्या ठिकाणी सुद्धा उर्दू शाळेला 1 कोटी रुपयाचा निधी मी मंजूर करून दिलेला आहे. ती सुद्धा शाळेचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. त्याच्यानंतर खोपोलीमधील हाल असणारे, खोपोली शहरातील असणारे हाल, तिथे सुद्धा मी निधी मंजूर करून 50 लाख रुपयाचा निधी मंजूर करून दिलेला आहे. अशा प्रत्येक उर्दू शाळा या ठिकाणी त्या झाल्या पाहिजेत या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न केला. आमचं उद्दिष्ट एवढंच या ठिकाणी होतं की सर्व धर्म समभाव. मी फक्त या मताचा मी आमदार आहे की सगळ्या समाज बांधवांना बरोबर घेऊन जायचं आहे.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.